तर चला आता आपण बुक केलेलं आहे विमान. आता आपण विमानमध्ये जाऊया. एंट्री दोन दोन खिडकी असतात, एक आत बाहेरून काच आहे, इथून एक काच आहे.
<laughs> ये क्या निकला ओ भाई. गरमीने बेहाल झालं.
हे बघा पायलट दादाची रूम. तर चला आता आपण बसूया, आपण विमान उडवूया. यात्री हो.
फ्लाईटमध्ये एंटर केल्यानंतर हा दरवाजा तुम्ही ओपन करून बघू शकता कसा वाटतंय. इथून पण मस्त हवा येईल.
हा हा इथं
व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू व्ह्यू.
आपण जीव देऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका व्हिडिओमध्ये. आणि ही व्हिडिओ आपण घेऊन आलो part 2 म्हणजे आहे आपली विमानाची. आणि आपण विमान part 1मध्ये गेलेलो तर आपण फक्त विमानाचा पूर्ण फक्त बाहेरचा दाखवलेला, आपण पूर्ण बाहेरचा केलेला. आणि आज आपण जाणार आहोत आतमधील विमानाच्या आतमधील पूर्ण शूट करण्यासाठी. त्या व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर लवकरच्या लवकर आपला सबस्क्राईब करा. आणि चला आता आपण जाऊया आतमध्ये. मित्रांनो सपोर्ट करा यार. हा बघा विमान आपल्या पाठी आपण पहिले बाहेरून पूर्ण दाखवलेलं आहे आणि आज आपण जाणार आहोत आतमध्ये. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात.
पैसे काय द्यायचं?
तर चला मित्रांनो आता आपण जाऊया वरती. आता आपण बुक केलेलं आहे विमान. आता आपण विमानमध्ये जाऊया एंट्री. आणि इथं ते ते बाईक बसतं, काय बोलतात ना त्याला, air hostel.
Air hostess,
आणि इथून असं लक्ष देते कोण काय करते, गॅस मॅच. तर चला आता आतमध्ये येऊया. आणि तुमच्या भावाने चांगला अक्काच्या अक्का विमान बुक केलेलं आहे. आणि ही बघा बिझनेस रूम. बिझनेस रूम नाही काय, business class काय sheet, business class sheet.
business class, business class मतलब थोडा हाय प्रोफाईल लोकांसाठी.
अरे पण अरे इथं खावं पिवायला काय नाही. ही आमची बिझनेस क्लासची शीट. आणि त्याला पुढे ही आपली साधी लोकल बिझनेस शीट आपली.
लोकल आहे, पनवेलची लोकल ट्रेन.
चला आता आपण बसूया लोकल मध्ये. हा इथं मस्त वाटते ना हे असं. अरे काय आतमधून दिसत नाही. दोन दोन खिडकी असतात, एक आत बाहेरून काच आहे, इथून एक काच आहे.
हे खोलता बघ. <laughs> ये क्या निकला ओ भाई.
या काय, या काय?
ते अरे श्वास घ्यायचा असतो.
शॉक, अरे लाईट आहे.
श्वास श्वास. लाईट आहे का? अरे मला वाटलं तो आहे का भाई, असतं त्याच्यात ते मेडिकेट.
हे काय आहे पण? जाऊ दे, काहीतरी आहे.
अरे भाई, आम्ही खालाखोल करत आहोत.
खोला खोला लाव
नाही, राहू दे, आपलाच आहे तो.
जाऊ दे आई.
अरे बुक केलेला आहे भाई, काय पण करू शकतो.
हे बघ, LED मध्ये इथं काहीतरी असेल ना, तो खोलताना कसा?
मनात नाही माहिती.
काय माहित. अरे असा कसा?
दाब दाब. ई जादू.
हा, आणि आपण इथं सामान ठेवू शकतो.
बघा इथे पैसे वगैरे पडलेले आहेत का? काय असेल तर काहीतरी आहे. काय नाही. एक्झिट भाई, आम्हाला नाही जायचं.
या काय हाय? हा, हे शीट बेड कसा लावायचा, हे विमानाचा काय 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 एक्साइज हेड. समजला समजला समजला. चला बस झाला. अरे ठेवूया. एसी काय असता यांच्या?
एसी कुठं आहे?
कसं वाटतं मित्रांनो विमान? एका दिवसासाठी 4 लाख रुपये खपून बुक केला विमान.
इथले सीट सध्या गायब आहेत, चोरीला गेलेत वाटते. जाऊ द्या, आपण बघूया पुढे.
यो यो असेल दरवाजा, ते आग बीग लागल्यावर पालकान कुठं?
इमर्जन्सी एक्झिट पण काय आहे दरवाजा तो.
या काय आहे?
काय नाही रे त्याच्यात पण.
पटकन पैसे म्हणजे अरे आहे आहे आहे.
हो भाई भाई, कचरा भरा है इधर तो, बहुत कुछ है.
याच्यान काय
नाही नाही, हे यांचं आहे इथे बघ. लॅपटॉप लॅपटॉप ठेवलं नाही, काय नाही.
नाही, काय आहे? हे शीट बीट तुटलेली आहे. या काय आहे?
ट्यूबची आहे लाईटी ते असते ती.
काय माहित, मला खजाना भेटलाय काय?
इधर खजाना.
आहे आहे. हे काय आहे? हे काय माहित नाही आपल्याला.
एसी कुठं आहे पण?
काय माहित. ही बाटना नाही, इथे एसी विसी आहे मित्रांनो.
हे काय असते?
काय आहे? लाईट. हे काय माहित. आणि इकडे सिगरेट वाढायला येऊ शकता हो तुम्ही. थांबा, मोबाईलला टॉर्च लावू द्या.
हा, हे बघा, या काय लिहिलं तिथं?
No smoking in laboratory.
इथं मस्त की सिगरेट विगरेट वाढायला येऊ शकतात. आणि इथं ह्या काय आहे? हा, इथून बॉम्ब बोलतात नाही ते, प्लीज अटेन्शन, इथूनच बॉम्ब बोलतात काय?
हा.
काय धुवा आणि
हा, I think हा इमर्जन्सी एक्झिट असेल.
ओपन करू का नको, तोच लावता नको झालेला. आणि आपल्या इथं इकडे दाखव, ट्रेन मधले तरी बाथरूम बरी असतात, मोठं तरी असतात.
बघू शकता किती घाण आहे.
घाण नाही, पाणी आहे का?
आणि
नाही, पाणी नाही. चला, हा काय आहे?
बंद आहे तो डायरेक्ट मुताच असून.
नाही, काय काय नाही.
काय काय भाई, काय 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 भरून ठेवलंय.
चला पुढे जाऊ चला. आणि जाम गावी इकडे आई होत होते.
गरमीने बेहाल झालं. हे काय असलं झालं काय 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 डब्बा बिब्बा
या काय वाटवला
लाव लाव लाव, आपण लावायचं काम करू, बघ होते का.
काय देणे घेणेच नाही.
अरे आपला विमान आहे आजचा दिवस.
मित्रांनो इकडं इकडे दाखव ना. मित्रांनो आपण 4 लाख रुपये धरून पूर्ण हेलिकॉप्टर ना आपला विमान बुक केलेला आहे. तर असं सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच्या लवकर 1000 सबस्क्राईब करा. तर चला आता आपण परत येऊया बिझनेस क्लासमध्ये. बिझनेस क्लासमध्ये तरी असा विसा पाहिजे होत्या हो.
येतच मग
ते ओपनच नाही होत,
तुझे तुझे नाही काम ते लॉक आहे बघ. डॉक्टर सामान, डॉक्टर सामान, मेडिकेट मेडिकेट काय आहे का बघू. एक खोल नाही का.
ओपनच नाही होत. तर तुम्ही मित्रांनो बघितला, तर मित्रांनो तुम्ही आता पाहिला पूर्ण कसा वाटतं आणि कसा नाही. हे बिझनेस क्लास आहे ते आपली साधी. पण इथं मला एक समजे नाही, इथं बघा कसं आहे. हे बघा इथं खावा पिवाला क्या लॅपटॉप ठेवा काही बी ठेवा हाय. पण इथं बिझनेस क्लासला नाही. बिझनेस क्लासला काय आहे का नाही काय समजत नाही. आणि पायलट दादा इथं बसतो. हे बघा पायलट दादाची रूम. तर चला आता आपण बसूया, आपण विमान उडवूया.
थांब परत बोल.
चला यात्री हो.
काय?
इथं असा पायलट बसतो आणि बोलतो, यात्री हो, आता विमान आपला उडणार आहे, सीट बाहेर बांधून घ्या. या काय आहे इकडं पण बटणं आहेत काय? इकडे हे कसले बटणं आहेत माहित नाही. आणि हे बघा शूटिंगसाठी सगळं फक्त ठेवलं ना असं. आणि ग्रीन लाईट ह्याच्यावर दाखवता येईल काय काय. हे का किलोमीटर.
हे फक्त असंच ठेवलेलं आहे, दुसरा काहीच नाही. मेन ड्रायव्हरची सीट असेल. जाम गरम होते मित्रांनो. या काय आहे मला काय माहिती काय आहे. इथं रिमोट आहे एसीचा, इथून एसी वाढवायची.
चालू कर, चालू कर.
हे बघ, हे काय काय माहिती. इथं बघा, हा बघ. आणि बाकी हे बघा, होत नाही पण बघा, यावरच होते. खिडकी जवळ या अशा बंद करता आणि असा असा मोबाईल चावता आणि रील्स टाकता. चला आता आपली फ्लाईट उडणार आहे. पेन्सिल काही समजत नाही काय काय माहिती आहे. जाम गरम होते. त्याच्यामध्ये कशी काय शूटिंग करत असते. शूटिंग चालू करताना फक्त याचा चालू असतात. हवा लागणार आपण आता.
बाहेरचा नजारा दाखव. इथून खालाखोल झालेली आहे,
काय दिसतच नाही. तर अशा प्रकारे आपण आता विंडोवर बसलेलो आहेत आणि फुटलेलाच आहे, आपण विंडो काही केलाही नाही.
आणि घाम बिम दाखव जरासा.
जाम घाम आलेला आहे. अधिक तर कसा वाटते विमान?
एकदम ट्रेनपेक्षा बी.
ट्रेन सारखाच वाटते. ते मित्रांनो एवढा काय खास नाही विमानामध्ये, फक्त काय एक मजा असतं बघायची,
वगैरे घेऊन येऊ नका, काय फायदा नाही.
फक्त एक मजा असतं बघायची. आपण कधी बाप जन्मून बसू नाही बसू माहीत नाही. आपण गरीब लोक, आपण कसे यावाचे, म्हणून आता आपण बंद पडलेले आलेलो आहेत. आणि इथे शूटिंग पण जाम झालेले आहेत. मस्त आहे. इथं आपली लोक आले तर डायरेक्ट इथं झोपतील पण, जेवायला पण बसतील. ते मित्र एकदम भारी वाटते. हे काय आहे? ऑक्सिजनचा असेल काहीतरी, काय माहीत, काय माहीत काय आहे.
फक्त जास्त जाम गरम होतोय, दुसरा काहीच नाही मित्रांनो. आणि शीट बघा जाम आहेत. 1 2 3, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 45 45 90, 90 म्हणजे 100 प्लस शीट आहेत
45 आहे
ना, 100च्या वरती शीट आहे तो.
साईडला.
हां नाही, 45 45 आणि हे असतील, हे 50 50 असतील आणि हे काहीतरी असतील. मग अधिक
काय नाही, पाऊस आलाय जास्त काय नाही.
आणि या साईडून बघा ना जरा.
डोंगर डोंगर दाखवतो किती पाऊस आलाय.
हा
बघू शकता.
हे बघा इथं एक काका असतील, ते तुम्हाला आतमधून जाऊन देतील.
पण ते पैसे घेतात ते पण सांगून ठेव. उगाच नको.
येऊया बघूया दरवाजा.
फ्लाईटमध्ये एंटर केल्यानंतर हा दरवाजा तुम्ही ओपन करून बघू शकता कसा वाटतंय. इथून पण मस्त हवा येईल.
हा
व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू व्ह्यू
आपण जीव देऊ शकतो. तर बघा कसा भारी वाटतं इथून. आणि तुम्हाला यावं असला तर इकडं काहीतरी कारचा शोरूम आहे, त्याच्या समोरच हा आपला विमान आहे.
गादी बिदी बसायला इथे खाली मस्तपैकी टाकून बसायला गादी.
हे काय आहे, भूताचा विताचा सीन झाला असेल नाही? हे बघ कापरा इपरा आहेत
बघा कंचनाचा हात
<laughs>
बघून घ्या.
हे काय बघ
काय नाही,
कसला भारी वाटतोय. आणि या काय असा वरून पण बघू कार. तर चला आणखीन बघूया काय या काय आहे.
ठीक आहे, ठेवलं फडके बिडके ठेवलेले. अटेंडंट कॅप्टन
कसले काय काय आहे, शीट बेड बीट बीट आहेत बघा. शर्ट आधी तर घालतात का शर्ट?
मला नको.
पैसे विषय पाहिजे होते नाही.
ते बघू शकता इथे फाल्या बिल्या ठेवलेले आहेत.
नाही समजू नका, राहू दे नाही.
सगळ्यात चांगलीच वाटते.
पण पायलटची जागा बघ केवढीशी आहे मित्रांनो. ओ
फेक बोर्ड लावलाय ते दाखव.
फेक सगळा फेकच आहे.
मीटर, फेक मीटर बघा, आपल्याला चुत्या बनवता तिथे. बोल चुत्या.
हा आणि आम्ही दरवाजा ओपन केला तो लागतच नाही. लागला लागला. ती आई चवली.
आता
बेकार झाला झाला.
हो.
या लागला, हा लागला लागला.
लागला. पण गरम करायला लागला आता. आणि विमानाचे कॅप्टन आलेले आहेत.
जा देखते जाय. आणि विमानाचा दरवाजा तोडलेला आहे आदित्यनी.
डन.
बाबा शूटिंग विटिंग होता नाही त्याच्या? हा मग त्या शूटिंग होता ते फ्री होता ना काही?
4 लाख रुपये भाडा आहे 12 तासाचे.
किती दिवसात? एका दिवसाचा?
हा, एक दिवसाचे.
एक दिवसाचा 12 लाख?
4 लाख.
4 लाख. काय बोलतो साधिक ते?
मी काय बोलू, 4 लाख म्हणजे.
आणि आम्ही बुक केलेला आहे एका दिवसासाठी हा पूर्ण विमान. त्यासाठी आता आपण परत पार्ट 2 बनवलेला आहे. तर प्लीज मित्रांनो आपल्याला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक पण करा, शेअर पण करा आणि कमेंट्स पण लिहा करा. तर चला आता आपण जाऊया. तर असा आहे हा विमान आणि याची लोकेशन नीट मला काय सांगता नाही याची. आपल्या नाडालच्या साईडला आलो ना तर तुम्हाला भेटेल. तर चला आता आपण जाऊया.
डोनेशन.
आणि हा विमान काहीतरी 1 कोटीला घेतलेला, 1 करोड. आणि आपण पार्ट 1 मध्ये पूर्ण बाहेरचा दाखवलेला. ह्या खिडक्या बघा. तर कसा वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हे बघा, हे असं इथे लावलेले शूटिंगसाठी, पण आतमधून तर काय आपल्याला काय समजत नाही.
चालू नाही.
आणि आदित्य भाईची गाडी.
काही महिने.
तर चला मित्रांनो आता आपण जाऊया, कारण पावसाने पण जाम बेकार साथ दिलेली आहे. आता जाम गडगडते. तर आपण जाऊया, आपल्याला घरी जायला 1 तास तरी लागते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला पण हे विसरू नका.
मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल. मॅप काढू.
अशाच भेटूया आपण एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.